नहीं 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 करता। आगे। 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 आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बंजारा समाजाची खिणगी पेटली जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आर एस एस चा प्रश्न आमचा प्रलंबित होता त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं मराठवाड्यातनं खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे आणि आज पुण्याचा बांधव माझ्या तेलंगणाचा बांधव माझा आंध्राचा बांधव माझा विदर्भाचा बांधव माझं सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो चांगल्यापर्यंत आमचा मोर्चा झाला आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे मागण्या कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे काय म्हणले साहेब आमचे लिगल अॅडवायझर पवार साहेब आणि अॅडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळे व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे आलं हे सगळं त्यांना समजून सांगितलं पुढचं काय असेल तुमचं हे बघा की आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल तुम्ही ते सूट पण केलं असाल अजूनही समाजाचा मत आवाज येतोय हे आग लागलेली आहे एक याच्यावर झापट मारून चालणार नाहीये एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे आम्हाला मराठा काहीतरी लागू करा कारण तुम्ही एकाले एका करू शकत नाही अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच पण आम्ही असे दोनदा या तरी यात राहणारा समाज आहे आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला करणार नाही त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही मी एकटा बोलणं योग्य नाही आमच्या पार साहेब काय बोलते जिल्हा याच्याकडनं आलेला आहे प्रत्येक हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंती करत आहे तेव्हा देखील वडकती करत होता आता ते स्वातंत्र्य होऊन सुद्धा आश्चर्तो पूर्ण झाले आणि प्रजास्रद्धा होऊन देखील पंचांत्रोश पूर्ण झाले देखील आमच्या समाजची आज पण भटकंतीच थांबलेली नाहीये जर भटकंती थांबायच असेल आणि तुमच्या बरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एस टीचं आरक्षण द्यायला पाहिजे याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी ताणलेला आहे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं तर हैदराबादचं गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील मग हैदराबाद आणि निजामशाहीचं आमच्या की गॅजेटच वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एस टीचं आरक्षण कारण का आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी डिपरेट क्लास आणि पॅकवर्ड क्लास असं आहे आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं राज्य घडण्यानंतर ना सुद्धा एसटी मध्ये कोण कोण आहे परिस्थिती महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एस टी मध्ये होताच आणि हाच पण आहेच आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एस टी मध्येच आहे आणि एस टीचा आमचा आरक्षण आमचा हक्काच आहे आणि तो संविधानिक हक्क आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या आम्हाला ते शिक्षण आम प्रगती होईल शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधी वाढेल नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्या आमच्या समाजाचा आत्मसन सन्मान वाढेल तर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरी येऊ जर समाज पर्वाला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्या प्रमाणे आरक्षण द्यावं लागतो हे राज्यघटना सांगते तीनशे मागणी योग्य आहे ऍडव्होकेट म्हणून हंड्रेड पर्सेंट माझं मागणी योग्य आहे कारण का ह्याचा प्रोसेस आहे प्रोसेस राज्य शासनाने प्रस्ताव हा आर जी कडे लागतो आर जी चा प्रस्ताव हा एन सी एस टी कडे नॅशनल सेंट्रल स्टेट ट्रिब्युनल ह्याच्याकडे पाठवा लागतो दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होतं आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपती मंजूर केलं तर ते गव्हर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला मध्ये आरक्षण मिळायला पाहिजे एवढंच नाही तर सन एकोणीसशे पासष्ट ला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बाबा जो समाज हे पाच क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल त्या समाजाला मध्ये आरक्षण मिळायला पाहिजे आता पाच क्रायटेरिया कुठलं होतं पहिलं आहे भौगोलिक वेगळेपण दुसरं आहे सांस्कृतिक तिसरं आहे की ही लो लिटरेसी लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सुधारणा झाली नसेल आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडस वेगळा राहतो म्हणजे सम्या तो अजून मिक्सअप झालेला नाहीये अशा त्याच्या पाच क्रायटेरिया होत्या ते पाचशे क्रायटेरिया आम्ही फुलफिल करतो म्हणून आम्हाला एस आरक्षण मिळालं पाहिजे आता मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करण्याचं नाही नेमकं काय कारण आता रोष व्यक्त करत ना जर कोणीतरी एखादा मागणं त्याला वाट, त्याला वाट याला त्याला वाटलं की ह्याला देऊन टाकायचं त्याला देतो मग आमच्यासारख्या लोकांचं काय जो खरंच राज्य घटनेने आर्टिकल चौदा पंधरा आणि सोळाचा जर त्याला विचार करायचा असेल आर्टिकल जर एकवीस करायचा असेल आणि स्पेसिफिक इक्विटी बिफोर ला आणि इक्वल प्रोटेक्शनला इन द टेरिटरी ऑफ इंडिया याचा जर त्याला विचार करायचा तर डायरेक्ट प्रिन्सिपल ऑफ पॉलिसी आहे त्या स्टेट पॉलिसी नुसार त्यांनी आमच्या समाजाला जे काही स्टेटचे आदिवासी सारखे फॅसिलिटी होत्या एकोणीसशे पासष्टच्या च्या अगोदर ते आम्हाला देण्यात यावं तर आमचं तर तो नैतिक अधिकार आहे त्याप्रमाणे मराठा समाज अनेक वर्षाच्या लढ्यानंतर मान्य झाल्या आताच आपण मागणीचा मागायला सुरुवात केली आहे आपला समाज आता एकवटला आहे नेमका अजून किती काळ जाईल आता सर आमची इच्छा आहे बघा सर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ दिवसात नाही दोन दिवसात त्यांनी गॅजेट काढलं हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं या सगळ्या आपल्या सारख्या सुद्धा लोकांना माहिती आहे मग मला सांगा तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या ना प्रॉब्लेम काय आणि एसटी मध्ये आरक्षण तुम्ही देऊ फरसा पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या मला सुविधा द्या नाजा देत होते ना पहिला तशी आदिवासी सारखी सुविधा द्या एवढीच अपेक्षा आहे स्वातंत्र्यापासून चालू आहे अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे सुप्रीम कोर्टापुढे जसं काय रिझर्वेशन गव्हर्मेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे है, हैदराबादचा फक्त मराठा समाजाला तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू पडणार आमचा प्रश्न सुटतोय त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे त्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढला आणि सर कलेक्टर साहेबांनी सांगितले की आम तुमचा प्रस्ताव हे पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल काय असते आंदोलनाची पुढची भूमिका काय असते पुढची भूमिका आता सर्व मिळून आम्ही ठरवणार की आता जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे पुढच्या अधिवेशनापर्यंत का ते काय निर्णय घेत आहेत ते आम्हाला कळेल आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलू तर त्या शिष्टमंडळ चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठेवू अशी मुख्य मागणी काय तुमच्याकडे आमची मुख्य मागणी एकच आहे की संपूर्ण बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना एस टीमध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या वे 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 कॅटेगरीमध्ये आहे एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतातला बंजारा समाज हा एस टीमध्ये घेण्यात यावा ही आमची मागणी ते पूजा ह्या